आपण आता हायटेक कंपनीचा प्लॉट पाहणी करत असताना आणि हायटेक कंपनीचे जे वैशिष्ट्य आहे ते समजावताना सर्व शेतकरी बांधवांना असं विनंती करण्यात येत आहे की तुम्ही एक 2 मिनिटं आपला मोबाईल सायलेंट करून सर्वांनी ऐकावे. आणि हा प्लॉट आहे, आपण तोंडी लेक्चर काही देणार ना, आपण प्रत्यक्ष प्लॉटवरती पाहणी करण्यासाठी सर्व डिपार्टमेंट आणि तुम्ही सर्व प्रगतशील शेतकरी म्हणून या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांना तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आपण हायटेक कंपनीचं वैशिष्ट्य सांगत असताना हायटेक मका हे आपण हा वाण निवडलेला आहे, 5108 हा वाण निवडलेला आहे. 5108 हा वाण निवडल्यानंतर हा वाण आता तुम्ही बघितला बऱ्यापैकी जमीन मुरमाड आहे. हा वाण मुरमाड आणि बागायती दोन्ही जमिनीमध्ये चालतो. या ठिकाणी खरीप व रब्बीला ह्या दोन्ही ठिकाणी चालतो. ह्याची जे 5108चे जे कणसं आहेत ते सगळे एक समान आकाराची कणसं आहेत आणि त्यांचे दाणे हे टोकापर्यंत दाणं भरतात आणि सर्व कणीस हिरवगार आहे. या ठिकाणी हे झालंय आपले हे सर्व माहिती देण्यासाठी हा बोर्ड तुमच्यासमोर लावलेला आहे. आता ज्यावेळेस आपण प्लॉटकडे लक्ष देऊन ज्यावेळेस आपण प्लॉट बघतो, प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला प्लॉटची हाईट लक्षात येऊन जाईल. 7 ते 8 फुटापर्यंत हा प्लॉट आहे. अजून जर बागायती अजून जरा जमीन जर ह्याच्यामध्ये माती जास्त असेल, जो खालच्या बाजूला प्लॉट आहे त्या दृष्टिकोनातून आपण ज्यावेळेस विचार केला, कंस ज्यावेळेस निघत असताना आता हा कंस म्हणजे अजून हुरडा झालेला नाही. कंस पडत असताना आपल्याला जर शेतकऱ्यामध्ये धमक असेल किंवा शेतकऱ्यानं जर त्याचं मॅनेजमेंट अतिशय चांगल्या प्रकारे केलं असेल तर त्या थाटाला 2 सुद्धा कणसं येऊ शकतात. ज्यावेळेस एक कणीस पडल्यानंतर आपलं ज्यावेळेस दुसरं कणीस निघतं आणि शेतकऱ्यामध्ये जेवढी धमक जास्त असेल त्यानुसार आपलं त्याचा बेचरण न फुटता किंवा त्याचा अजून काही साईड इफेक्ट न होता आपलं एक कणीस भरल्यानंतर दुसरं कणीस निघतं. एका कणसापासून जर आपल्याला एकरी जर हिशोब केला तर त्यामध्ये 29,000 या झाडे एकरामध्ये बसत असतात. मर्जर धरल्यानंतर त्यामध्ये 25,000 झाडे येतात. एक कमीत कमी कणीस एका कणसाच्या दाण्याचं वजन मिनिमम 200 ग्रॅम येतं. 200 ग्रॅम वजन आलं तर एका कणसाचं आपण सरासरी 40 एका एकरामध्ये 40 गुंठ असतात आणि 40 गुंठामध्ये एका गुंठ्याला जर 1 क्विंटलचा जर उतारा पडला तर हायटेकची मका चांगल्या बागायती वाणामध्ये 40 क्विंटल प्लस हे जाईल. हे सर्व मी हायटेक कंपनीच्या मार्फत मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. आणि इथून पुढे ज्यावेळेस तुम्ही मका लागवड करत असताना ज्यांचं ज्यांचं बागायती क्षेत्र आहे त्यांनी 5108 हा वाण वापरून बघा. तसेच आपले इतर माळ रानासाठी 5101 म्हणून सोनाचा दुसरा वाण येतोय. तुम्ही तुमच्या जमिनीनुसार चांगल्या कसदार जमिनीमध्ये जर ही मका वापरली 101% तुम्हाला शेतकऱ्यांचा फायदा होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतील तर त्यांनी आम्हाला विचारले तर चालेल.
बरं, मला काय.